आणि या ठिकाणी बसलेले हे सर्व साधू संत यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली हे सगळं सुरू असतं. येऊन वाचन करतात, सजेशन करतात. हे आमचे आदरणीय पूजनीय पंथमान्य असणारे ईशाधिष्ठित शिवराजदादा विद्वांस, ज्यांनी 5-7 पुस्तकांचं, पोथ्यांचं लिखाण केलेलं आहे. हे आमचे गुरुबंधू मनोहरदादा लोणारकर, हे आदरणीय पूजनीय राहुल मुनीदादा, हे आदरणीय पूजनीय मोहनदादा, हे आदरणीय पूजनीय महंत श्री मालेराज बाबा आणि आदरणीय पूजनीय सुदामराज दादा, हे सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. निमित्त एक आले, दुसरे आले, इथे येऊन वाचत असतात, तेवढंच आपल्यालाही काहीतरी गोमटं लाभत असेल मला असं वाटतं मला. तर तुम्ही जाळीच्या देवाला भेटायला आल्यानंतर नक्की या ठिकाणी जाळीच्या देवाला या आणि पाञ्चजन्य पब्लिशर्सला भेट द्या. पाञ्चजन्य पब्लिशर्स याचं लोकेशन तुम्हाला दाखवतो. हे आहे इकडे मंदिर, डाव्या हाताला जी मोठी बिल्डिंग दिसते तो आमचा गोपाल आश्रम आहे. हा आहे महंत श्री भीष्माचार्य बाबांचा आश्रम. आणि इकडनं गेटकडनं आपण येतो, म्हणजे गेटकडनं येताना उजव्या हाताला आपल्याला हे पाञ्चजन्य पब्लिशर्स ग्रंथालय बघायला मिळेल. नक्की या, नक्की या.